नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी पुत्र विनोद पवार आपल्या ग्रो विथ मी या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण गहू या पिकावर आवश्यक असणारी फवारणी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तुर्तास तुम्ही या ठिकाणी या चॅनलवर प्रथमतःच आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा माझ्या शेतकरी बांधवांनो, जी काही आपण गहूची उशिरा पेरणी केलेली आहे त्या गहूमध्ये प्रामुख्याने आपल्याला बुरशी या रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि ही बुरशी जर आपल्याला कमी करायची असेल तर लवकरात लवकर आपल्याला फवारणी घेणं आवश्यक आहे मित्रांनो. म्हणून आपण फवारणीचे एक शेड्यूल आणलेलं आहे, ते घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात भर पडेल. तर पहिली फवारणी एक बुरशी नाशक म्हणून आहे, त्याचं नाव आहे साफ पावडर. हे साफ पावडर बुरशीनाशक घेत असताना प्रति पंप 30 ग्राम याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर अळीनाशकमध्ये आपण प्रोफेनोफॉस हे घेणार आहोत. तर प्रोफेनोफॉसचं प्रमाण प्रति पंप 30 मिली याप्रमाणे आपण घेणार आहोत. सोबतच आपल्याला एक बॅलन्स न्यूट्रिशन म्हणून 19 19 19 या विद्राव्य खताचा देखील आपल्याला समावेश करायचा आहे. आणि 19 19 टाकत असताना प्रति पंप 100 ग्राम याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.